भांडं गरम करायला ठेवलेलं आहे मी इथे. आता आपण करणार आहोत वरीचा भात, वरीचा पुलाव. तर त्याच्यासाठी ही वरी आहे, ही मी आधी पाण्यात भिजवून ठेवली आहे. थोडी सर्दी झाली मला, त्यामुळे आवाज असा बसला आहे. आणि हे साहित्य आहे. मखाना ऑप्शनल आहे, मी तो तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. कढीपत्तासुद्धा जर तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही घेऊ नका. मिरच्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता, ज्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बटाटा घेतला आहे, शेंगदाणा थोडासा बारीक केला, एकदम बारीक नाही करायचा आहे, आणि जिरा. तुम्ही गार्निशिंगमध्ये थोडंसं डाळिंब दाणेसुद्धा वरून घालू शकता. सो आता त्याची पहिली कृती म्हणजे तूप. आपण थोडं तुपाची धार सोडूया व्यवस्थित. घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आज, तरी सुद्धा बाहेर पावसाची अशी लगबग आहे. तर तूप थोडंसं तापलं आहे. तुम्ही ही जी स्टेप मी आधी करते ही तुम्ही वेगळीसुद्धा करू शकता. मी मखाना आधीच भाजून घेते तुपामध्ये, जेणेकरून तो क्रिस्पी होईल. तुम्ही ह्याला वेगळं तुमच्या फ्राईंग पॅनमध्ये सुद्धा घेऊन भाजू शकता, असं काही नाही आहे. थोडंसं परतून घ्यायचं जेणेकरून तो क्रिस्पी होईल. मखाना थोडा रोस्ट होईपर्यंत तुपामध्ये. आता मी ही जी मिरची केली आहे ती जरा बारीक करून घेते अजून. सो हा मखाना मी फ्राय करून घेतला, रोस्ट करून घेतला आहे तुपात. सो साईडला काढला आहे. थोडंसं तूप कमी झालं, मखानाने स्क्वीज केलं म्हणून आता परत थोडं तूप घातलं याच्यात. आणि इथे बाजूला शिऱ्याची तयारी चालू आहे. रवा भाजायला ठेवला आहे साईड बाय साईड. सो आता आपण चालू करूया. मिरच्या कट करून गेल्या, मला जेवढं बारीक जमतील तेवढं बारीक करा. आता कढीपत्ता मी बारीक करते, कारण मोठा मोठा कढीपत्ता असला ना की आमच्या घरात सवय आहे की बाजूला काढून ठेवायचा, तो ताटातला खात नाहीत माणसं. सो अशा प्रकारे ह्याच्यात आधी कढीपत्ता घातला तुपात आणि हे जिरं. तुपाचा जो खमंगपणा येतो त्याच्यासाठी तूप वापरलं. तुम्ही तुपाच्या जागी उपवासाला करताय म्हणून शेंगदाणा तेल सुद्धा घालू शकता.
सो आता ह्या मिरच्या घातल्या. हा तुम्हाला मिरच्या घातल्या वापर असाच घातल्यावर धुवावा लागणार व्यवस्थित, कारण भिजायला घ्यायचं असतं. तर थोडं लेट झालं आहे जेवण करायला. तर आपण हा जो बटाटा घेतला आहे नितळून घेऊया थोडासा. बटाटा धुवून घेतला तर चांगलं असतं, कट केल्यानंतर थोडासा पाण्यातून काढला तर मग त्याचा जे स्टार्च असतं ते सगळं निघून जातं. सो आता ह्याच्यात बटाटा घातला. साईडला इथे रवा ठेवला आहे भाजायला, लक्ष आहे कारण गॅस स्लो केला तसंही. मस्त आपला हा बटाटा शिजून येऊ दे थोडा. थोडं मीठ घालायचं, म्हणजे मीठ घातलं की बटाटा शिजायला जरा इझी होतो, लगेच शिजतो. म्हणजे बटाटा शिजलाय. हम्म. हा बटाटा शिजला इथे. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं जो भिर-, भिजवलेला वरीचा राईस होता तो घालायचा. पाणी नितळून घालायचं, कारण आपल्याला त्याला थोडा वेळ तुपात पण परतायचं, म्हणून पाणी सोडून घालायचं. हा वरीचा तांदूळ घातला. थोडा वेळ याला तुपात घालू दे, राहू दे, परतून येऊ दे. थोडं पाणी झालंच त्यामध्ये, पूर्ण नितळायला हवं होतं पण नाही झालं. It's okay. थोडं तुपामध्ये शिजू दे, नंतर मग त्याला पाणी घालूया आपण. बाजूला हा रवा जो परतायला ठेवलेला तो पण झालाय भाजून. ही शिऱ्याची तयारी आहे. बघा यातलं पाणी सोक झालंय, थोडासा तुपामध्ये तो भाजून निघालाय वरीचा तांदूळ. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आहेत ते घालून घेऊ. तुम्ही एंडिंगला सुद्धा घालू शकता, पण ते खूपच मग कुरकुरीत लागतात. तुपामध्ये हा वरीचा तांदूळ चांगल्यापैकी भगर असं शॉपमध्ये घेताना त्यांनी सांगितलेलं. काही वरीचा तांदूळ बोलतात, काही भगर बोलतात. सो झालेलं आहे आता हे. तर याच्यात आपण घालूया पाणी.
बघा, माझा पाण्याचा अंदाज असा मोजमाप करून नसतो, शक्यतो जेवढं डीप होईल राईस तेवढं मी पाणी घातलंय. एकदा ढवळून घेऊया. आणि मी जे वापरते ते आहे सेंधा नमक आहे जे मी वापरते. हा मीठ मी घालते, तुम्ही वेगळं उपवासाचं मीठसुद्धा घालू शकता. आधीसुद्धा थोडंसं बटाटा शिजताना मीठ घातलेलं, त्यामुळे अंदाज घेऊन मीठ घाला. व्यवस्थित एकदा स्टर करून घेऊया. झाकण ठेवून शिजू देऊया. तर आपण झाकण लावूया. बाजूला इथे तूप तापलेलं आहे शिऱ्यासाठी. वेळ नव्हता त्यामुळे काजू आणि बदाम पिस्ता तोडून नाही झाले, तर मी आता फक्त चारोळ्या घालणार आहे. छान लागतं फक्त चारोळ्याने, पण फक्त चारोळ्या जरा व्यवस्थित तुपामध्ये परतून निघू देत, त्यामुळे त्या कुरकुरीत छान लागतात. सो आता आपण चारोळ्या घालूया, परतून घेऊया जरा. हे बघा, चारोळ्या परतून झालेल्या आहे. इथे मी कट केलेला बनाना आहे तो घालते. व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा, त्याचं कॅरमॅ कॅरेमलायझेशन व्हायला पाहिजे. थोडंसं असं त्याची साखर निघायला पाहिजे केळ्याची, म्हणून तूप थोडं जास्त ठेवा, जेणेकरून केळं मस्तपैकी विरघळतं. हे हे तुम्ही कापलेली केळी आहे ती मस्तपैकी विरघ विरघळणार तुपामध्ये आणि चव वाढते. त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. भांडी घासलेली आहे. तर हे झाकण ठेवूया आणि केळं पण शिजू दे, केळी शिजू देऊया. इथे हे बघा, मस्तपैकी घमघमाट सुटलाय केळी तुपामध्ये शिजताना. ते शिजून झालेली आहेत आता ही केळी. हा जो सिलिकॉनचा स्पून आहे तो स्पेशली मी फक्त आणि फक्त शिरा करण्यासाठी वापरते, आणि कधी जर ऑप्शन नसेल तर आपला व्हाईट राईस घेण्यासाठी. बाकी मसाल्याच्या पदार्थांमध्ये हा वापरत नाही, कारण शिरा देवाला नैवेद्याला वगैरे द्यावा लागतो, तर त्याच्यामध्ये हा स्पून वेगळाच ठेवला आहे.
हे कॅरमलायझेशन झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया रवा, जो आपण भाजून घेतला आहे मगाशी. ते शिजतंय व्यवस्थित मंद आचेवरती. मध्ये हलवू नका, जेव्हा पाणी आटेल तेव्हा एक थोडासा हलका हात घालून परतून घ्या. मगाशी मी जो भाजलाय तो सगळा रवा मी नाही घातला याच्यामध्ये, कारण तो रवा जास्त झालाय भाजताना घेतलेला. मी परत एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवणार. असा घाईघाईमध्ये जेव्हा कधी काही शिरा करायचा झाला तर लगेच वापरता येईल म्हणून. हा बघा, हा जो भाजलेला रवा आहे तो आता तुपातसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया आपण थोडा वेळ परतून. आणि मगाशी गरम करायला मी दूध ठेवलेलं आहे एकदम स्टार्टिंगला, ते दूध आता आपण ह्याच्यामध्ये घालू. सो रवा बुडेल त्याच्यामध्ये एवढ्यापर्यंत मी दूध घेतलं आहे, घातलं आहे त्याच्यात. मोजमाप असं खरंच माझ्याकडे काही नसतं. आता ह्याच्यामध्ये आपण सा साखर घालूया चवीप्रमाणे. साखर घालून घेतली. गट म्हणजे हा जो रवा तुम्ही भाजून घेतला आहे, दूध घातल्यानंतर ह्याचे गट्टे होणार. ते गट्टे व्हायच्या आधीच साखर घालून व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून साखर एकसारखी लागेल. त्यामुळे काय होतं, कधी कधी रवा कुठेतरी त्याच्यामध्ये साखर जास्त लागते आणि कुठे कुठे साखर लागतच नाही. ते ह्या प्रकारामुळे एकसारखं ढवळून घ्या, म्हणजे हे जे गठ्ठे आहेत ते पण थोडे हलके हलके निघून जातात ते. मस्त तुपाचा असा लेअर आलाय. आता आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया शिजायला. भाताला सुद्धा उकळी येते. मखाना एकदम लास्टला तुम्ही जेव्हा खायला घ्याल, जेवायला घ्याल तेव्हा वापरू शकता, तसं काही नाही आहे. आधी घातलं तर तो खूप नरम होणार. शिजते, पाणी अजून आहे तसंच्या तसं आहे, कारण लो फ्लेम ठेवली आहे मी. होऊ द्या, बघूया आपण कसं शिजलं आहे ते. पाणी आहे थोडं, एकदा फक्त हलकं परतून घेऊया, खाली लागायला नको त्यासाठी. रवा शिजला आहे, त्यामुळे तुम्ही झाकण न घालता सुद्धा आता ठेवू शकता. त्यातलं दूध आटून जाईल, तुम्ही झाकण न ठेवता पण शिजू देऊ शकता. आता इथे बघूया आपलं राईस. पाणी जेमतेम आटलंय त्यातलं. हलक्या हाताने स्टर करूया. कुक होऊ दे अजून त्याला. पूर्ण पाणी सुकून ड्राय होणार तो. हे बघा, मी बोलली ना पाणी आपोआप जिरून जातं. पाणी जिरले आणि एकसारख्या त्या गाठी होत्या त्यासुद्धा निघाल्या आणि एकसारखं सगळं शिजून आलं व्यवस्थित रवासुद्धा. तर हा आपला शिरा तयार आहे. तुम्ही बघू शकता आता ह्यातलं पाणी आटलंय. मग आता गॅस बंद करायचा. हो घे, गॅस बंद करूया आणि असंच वाफेवरती थोडा वेळ शिजू देऊया. डायरेक्ट घेतलात तर जो मोकळेपणा यायला पाहिजे वरीच्या राईसमध्ये तो येणार नाही. थोडा वेळ होऊ दे, नंतर घेऊ आपण. सर्विंगच्या वेळेला जो तुम्ही तळलेला मखाना आहे घीमधला तो घालायला विसरू नका. सो अशा प्रकारे आपला हा राईस तयार आहे, गरम गरम, आणि शिरासुद्धा. धन्यवाद. हॅपी नवरात्री. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.